You are from? You are from?
From Russia.
Oh, Austria?
Russia.
Russia. Okay, namaste. Most welcome. Vladimir Putin को सलाम बोलना हमारा. You want to say something? Yeah, please.
Boa Bare Petwa. Turi Wale. Bawe Bere Petwa.
Please click the photo with Russian ma'am. India and Russia.
Jai Hind. Jai Hind.
तर मंडळी, या ठिकाणी जर माझा कोकण, माझी परशुरामाची भूमी एवढी पवित्र, 2 मिनिटं. ओ ओ बुवा, सारखं सारखं काय पेटवायचं? हे नभांगण, हे युनिवर्स, त्याच्यामध्ये सूर्यमंडळ आहे. या सूर्यमंडळावरती 9 ग्रह आहेत आणि त्या नवग्रहापैकी एक पृथ्वी आहे आणि त्या पृथ्वीवरती 71% पाणी आहे आणि 29% जमीन आहे. दादा, जरा यांना शांत करा प्लीज. दोन दोन मिनिटं आहे. काही गोष्टी महत्वाच्या ते बोलले. 29% जमीन आहे, 71% पाणी आहे आणि त्या 29% जमिनीवरती 7 खंड आहेत. त्याच्यातील एक आशिया आहे आणि या आशियामध्ये किंवा ह्या जगामध्ये 200च्या आसपास देश आहेत. आमच्या आशियामध्ये 48 आहेत आणि त्याच्यापैकी आमचा हिंदुस्थान, ज्याच्यामध्ये 28 राज्य आहेत, 8 केंद्रशासित प्रदेश आहेत आणि त्याच्यापैकी आमचा महाराष्ट्र आहे आणि त्याच्यामध्ये 36 जिल्हे आहेत. आणि आमचा हा कोकण प्रांत आणि एकमेव असा प्रांत आहे जिथे कलगीतुरा नांदला जातो. या कलगीतुऱ्यामध्ये गायन, वाचन, नृत्य आणि वादन या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्याचा एक्सप्लोरिंग आणि त्याचा एक्सपोज करण्यासाठी जर आमचे परदेशी नागरिक इथं येत असतील तर आपण त्यांची सन्मान करायला हवा, त्यांचा मान ठेवायला हवा. कृपया आपल्या या पाहुण्यांसाठी एकदा टाळ्या वाजवा. तर.